नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल आणि लाईव्हची वाट बघत असाल. लवकरच लाईव्ह चालू करायचा आहे, तो पण धुमधडाक्यामध्ये. संक्रांतीच्या छान छान जरीकाठाच्या साड्या स्वस्त आणि मस्त दरामध्ये घ्यायच्या आहेत आपल्याला सारिका लाईफस्टाईलला दोन वाजता. त्याचप्रमाणे आपले सगळे प्रोडक्ट्स तयार आहेत. फाईव्ह इन वन क्रीम, सर्व प्रकारच्या मेहंदी, को आपली विंटर क्रीम, नवीन दोन शॅम्पू, त्याचप्रमाणे सारे आपले face wash, anti wrinkle cream, anti acne cream, dark circle cream, काय काय तुम्हाला हवं आहे हे सगळं आपल्याकडं तयार आहे आता नवीनमध्ये. तर सारिका लाईफस्टाईलच्या लाईव्हला दोन वाजता ज्या दिवशी मी येईल त्या दिवशी त्याचा लाभ घ्यायला विसरू नका. त्याचप्रमाणे कॉस्मेटिक आपल्याकडे सगळं आहे, ऑफरमध्ये कॉस्मेटिक मिळणार आहे. ऑफरमध्ये छोटे छोटे किटसुद्धा तुमच्यासाठी तयार करणार आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यांच्या जीव ह्याच्यातला विषय असतो ते म्हणजे आपली स्किन, आणि ती स्किन कोरिया, जापनीज यांच्यासारखी झाली आपल्याला आपल्या गावात बसून तर काय झालं, काय बिघडलं? तर ताई तुमच्यासाठी घेऊन येत आहे कोरियाचे प्रोडक्ट्स, सर्व काही beauty products, skin care products. त्यामुळं आपली स्किन अजून छान व्हायला मदत होणार आहे. असे कोरियाचे प्रोडक्ट्स, जापानचे प्रोडक्ट्स, दुबईचे प्रोडक्ट्स तुम्हाला जर घर बसल्या हवे असतील तर लवकरात लवकर सारिका लाईफस्टाईलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कधी मी येते दोन वाजता लाईव्ह त्याची वाट बघा. आठ ते दहा दिवसामध्ये आपण लवकरच लाईव्ह चालू करणार आहे. आज काय घेऊन आले आहे मी तुमच्यासाठी, तर दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राशींना फायदा होणार आहे किंवा दोन हजार पंचवीसमध्ये काय काय घडणार आहे आणि काय करायचं आहे. आता प्रत्येकाच्या राशीला जर फायदा हवा असेल, कोणत्या राशीला फायदा होणार आहे हे मी सांगते तुम्हाला पहिल्यांदाच. कन्या, मीन, तूळ, वृश्चिक. कन्या, मीन, धनु, तूळ, वृश्चिक या पाच राशींना पैसा कमवण्यापासून कुणीहीच अडवू शकत नाही. फक्त तो माणूस आळशी नाही पाहिजे. जो माणूस आळशी नाही आहे या राशीचा, त्या राशीला गेल्या वर्षापेक्षा या वर्षी जास्तीत जास्त कमाईला मदत होणार आहे किंवा मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. आता ह्या राशीला फायदा होणार आहे. दोन हजार पंचवीस साली काय काय करावं लागेल आपल्याला, म्हणजे आपल्या पण राशीला फायदा होईल हे आपण बघूया, किंवा नऊ अंकाच्या काय होणार आहे या सगळ्या गोष्टी आपण बघूया. सर्व लोकांना, या सर्व लोकांना सुख, समाधान, शांती, पैसा मिळणार. जे लोक रोजच्या रोज सकाळी उठून एकदा हनुमान चालीसा म्हणतील, एकदा हनुमान चालीसा म्हणतील त्या प्रत्येक राशीला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. का तर दोन हजार पंचवीस नंबर येतो नऊ. नऊ नंबर हा असा असतो की एक अग म्हणजे आतूनच त्यांच्या अंगात ऊर्जा असते. जशी मी आहे, लोकांचं काहीच सांगत नाही, मी माझं सांगते. माझ्या जोडीनं कुणीच काम करू शकत नाही कुठलंच, कारण माझ्या आत माझा नऊ नंबर आहे. मला आतनं एवढी एनर्जी मिळते, मी भले आजारी असो, मी भले काही असो, डॉक्टरला सुद्धा खरं वाटणार नाही की मी आजारी आहे म्हणून. मी अशीच असते कायम. तर नऊ नंबरमध्ये ही आहे की उल्हास, शक्ती, ऊर्जा त्यांच्या अंगात पहिल्यांदाच आहे, तशीच नऊ नंबरमध्ये आहे. सगळ्या नंबरमध्ये एक ते नऊ नंबरमध्ये सगळ्यात ग्रेट नंबर आहे तो म्हणजे नऊ नंबर आहे आणि त्याचा आता साल आहे. मग त्याचा फायदा आपल्याला करून घेतलाच पाहिजे. आणि जे याप्रमाणे वागतील, उल्हासी वागतील, आळस झटकतील, त्या सगळ्यांना पैसा कमवण्यापासनं मंगळ काहीही करू शकत नाहीत, आपल्याला भरपूर पैसा कमवून देणार. पण त्यासाठी मंगळ त्यांचा आला दैवत कुठलं आलं? मारुती राया, त्याची सेवा घडलीच पाहिजे. रोज सकाळी आंघोळ वगैरे झाल्यावर मारुती राया जर असतील तर त्या देवळाला थोडासा जाता येता तरी नमस्कार करा आणि हनुमान चालिसा रोजच्या रोज म्हणा. दोन हजार पंचवीसचा हा सगळ्यात मोठा उपाय आहे. हनुमान चालिसा रोज म्हणा, म्हणजे नऊ नंबरला नऊ नंबरची पावर तुमचा नसेल नऊ नंबर, नऊ अठरा ज्या जन्मतारखा आहेत त्यांचे नऊ नंबर येतात, किंवा बेरीज करून जरी तुम्ही नऊ नंबर येत असेल तरीसुद्धा त्याची पावर घेऊ शकता नऊ नंबरची यावर्षी सगळेजण. पॉवरफुल नंबर आहे नऊ नंबर. का का एकशे आठ मणी असतात, एकशे आठ मणी असतात, आठ आणि काय होतं नऊ. नऊ नंबर पॉवरफुल आहे. नक्षत्र किती असतात? सत्तावीस. सात आणि दोन काय येतं? नऊ. ग्रह किती असतात? नऊ. आईच्या पोटात किती महिने राहतो? नऊ. जगातल्या अनेक संख्या, अनेक गोष्टी नाईन या ह्याच्यावरच अवलंबून असतात, म्हणून नाईन नंबर हा पॉवरफुल आहे. नाईन नंबर ज्या लोकांचा येतो ती लोकं पण आत्मऊर्जावान आणि पॉवरफुल असतात. तर त्यासाठी सगळ्यांना मिळावा. दोन हजार पंचवीस साली या पाच राशीचा हात कोणी धरू शकत नाही, त्यांनी जर हनुमानाला सोडलं नाही तर. पण बाकीच्या राशीला त्यांचा फायदा करून घ्यायचा असेल, तेवढं ऊर्जावान बनायचं असेल, तेवढा पैसा कमवायचा असेल तर तुम्हाला सकाळी लवकर उठणं, वर्षभर शिस्तप्रिय राहणं, कारण साडेसाती पण त्या राशींना आहे, बऱ्याच राशींना साडेसाती पण आहे. शनी महाराज कुठं आपल्या ह्याला जाणार? शनी महाराज काय शिकवतात साडेसातीमध्ये? शिस्त, शिस्तीत वागा, लवकर उरका, स्वच्छ राहा, स्वच्छ एरिया ठेवा. जे काही तुम्हाला काम करायचे ते सकाळी लिहून काढा किंवा आदल्या दिवशी लिहून काढा आणि त्याप्रमाणे वागा. जिथं वागणं आपलं सुधारलं तिथं शनी महाराज आपल्यावर खुश झाले, मंगळसुद्धा आपल्यावर खुश झाले आणि भरभरून द्यायला किंवा आरोग्य, आयुष्य जे काही आहे ते द्यायला ते बसलेले आहेत. म्हणून मारुती रायाला नऊ अंक आहे, नऊ नंबरचं साल येणार आहे. त्यामुळं जेवढे भक्ती करतील मायु मारुतीरायाची, मंगळवारी तुम्ही मारुतीरायाला गुळ ठेवू शकता जिलेबी देऊ शकता, बुंदीचा लाडू देऊ शकता, रुईच्या पानाची माळ घालू शकता, भीमरूपी म्हणू शकता, हनुमान चालीसा म्हणू शकता, अकरा प्रदक्षिणा, एकवीस प्रदक्षिणा, काय जे तुमच्या इथं असेल ते करू शकता. जिथं स्त्रियांना जायला परवानगी आहे तिथं जरूर जात जा, जिथं परवानगी नाहीये तिथं जात जाऊ नका. मग तुम्ही तुमच्या हातनं काहीतरी त्यांना जिलेबी असेल काय असेल ते देत जा आणि घरात हनुमान चालीसा म्हणत जा. कुठंतरी मध्ये एखादा मला कमेंट होती की हनुमान चालीसा स्त्रियांनी म्हटले तर चालती का? का चालत नाही? का चालत नाही? सगळ्याचे जगत पिता आहेत ते. हनुमान चालीसा म्हटलेली सगळ्यांना चालते, कुणाला चालत नाही असं काही नाही. शनी महात्मा सुद्धा वाचलं तरीही चालतं. आपण काही जाऊन शनीला धरून बसत नाही, त्यामुळे ते वाचन करतो ते सगळ्यांना चालतं. तर नऊ हजार साली त्याचप्रमाणे आपलं जे कालभैरव यंत्र आहे त्याच्या खाली मंगळाचा नंबर आहे nine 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 nine. माझ्याकडे आता दाखवायला सुद्धा कालभैरव यंत्र नाही, येईल दोन दिवसात आपण आपल्यापाशी, त्यावेळी मी तुम्हाला परत दाखवते. त्यामुळं यावर्षी कालभैरव यंत्र सुद्धा ज्यांचा नाईन आकडा नाही, ज्यांचा नाईन आकडा नाही त्यांनी कालभैरव यंत्र स्वतःच्या जवळ जरूर ठेवा, म्हणजे घरामध्ये जरूर ठेवा की त्याची पावर तुम्हाला मिळत राहील. आणि ज्यांचे नऊ नंबर येत आहेत, जन्मतारखेची बेरीज, जल कुठंही त्यांची जन्मतारखेची बेरीज, नववा महिना येऊ दे, त्यामध्ये नऊ तारखेचा जन्म हे सुद्धा अतिशय, किंवा अठरा तारखेचा जन्म, सत्तावीस तारखेचा जन्म, या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. या सगळ्या लोकांनी जर कष्ट केले आणि त्यांच्या नियमानुसार, कष्टापेक्षा सुद्धा इथं पावर कशाची आहे तर तुमचा आतला उल्हास, याची एक काम करून घेण्याची सुद्धा ताकद असती, लीडर लीडरशिप ज्याला आपण म्हणतो ती सुद्धा आपल्यामध्ये पाहिजे की प्रत्येक गोष्टीत आपणच कष्ट नाही करत बसलं पाहिजे, तर दुसऱ्याकडनं काम करून घ्यायची ताकद सुद्धा त्यावेळी आपल्यामध्ये येते ज्यावेळी आपला नाईन नंबर हा पॉवरफुल असतो. आणि जो ज्यांना नाही आहे त्यांनी काय करायचं हे मी सांगितलेलं आहे. आता सगळ्यांनी कमेंटमध्ये जाऊन आपल्या जन्मतारखा लिहू नका, मला कुणाची जन्मतारखेची बेरीज करायला वेळ नाही, मला उत्तर देता येणार नाही. आपली आपली बेरीज करा. खूप वेळा शिकवले मी कशी बेरीज करायची, काय करायची ते. आणि आपला नाईन नंबर येतोय का बघा. नाईन नंबर येत नसेल तर कालभैरव यंत्र घ्या, आणि हे बा यंत्र घ्यायचं नसेल घेऊ नका. बाकीचे जे छोटे छोटे उपाय सांगितलेले आहेत हे करा, कारण नाईनमध्ये किती पावर आहे हे आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जगातला सगळ्यात चांगला नंबर काय आहे तर तो नाईन नंबर आहे. म्हणून हे सगळे उपाय पण करा आणि चांगलं जाऊ दे सगळ्यांना दोन हजार पंचवीस सालचं वर्ष. त्यामुळे असे छोटे छोट्या गोष्टी तुम्हाला मी आधीपासून सांगायला सुरुवात करत आहे. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा.